आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सुविचार सांगणार आहोत. आजचा सुविचार आहे, कोणतेही काम करत असताना धैर्य हवे आणि धैर्याबरोबर आपण आपल्या कामामध्ये मार्गक्रमण करणे गरजेचे आहे. कोणतेही कामाला कधीच शॉर्टकट नसतो आणि शॉर्टकट वापरल्यामुळे ते काम बिघडण्याची शक्यता जादा असते. त्यासाठी आपण धैर्याने, संयमाने कोणतेही काम करणे गरजेचे आहे आणि त्यातूनच आपल्याला आपल्या कामामध्ये यश मिळू शकते. म्हणूनच आपण कोणतेही काम करत असताना संयम बाळगणे गरजेचे आहे आणि आपल्या कामावर विश्वास ठेवून आपण आपल्या कामामध्ये आपले 100% योगदान देऊन आपले काम पूर्ण करणे गरजेचे आहे. आणि अशाच प्रकारचे सुविचार ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि रोज सुविचार ऐकून आपल्या ज्ञानात भर पडेल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.